टॅलेंट बघितलाय सोनालीमध्ये सुद्धा.
तुम्हाला?
आम्हाला तानाजीभाऊ बारणे, चार नगरसेवक अभिषेक बारणे.
तानाजी हरिभाऊ बारणे, अभिषेक बारणे, मनीषाताई पवार आणि सोनालीताई गाडे ही चारीची चारी हवे.
काय नाही, बिनधास्त कमळाच्या चिन्हावर शिक्का मारायचा.
आज पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्या प्रतिनिधींनी प्रभाग क्रमांक तेवीस मधील थेरगाव परिसरात जनतेचा थेट कौल जाणून घेतला. थेरगाव येथील श्रीकृष्ण कॉलनी, अशोक सोसायटी आणि समता कॉलनीमध्ये नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या मनातील नगरसेवक कोण तसंच स्थानिक समस्या काय आहेत याचा आढावा घेण्यात आला. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या अपेक्षा स्पष्टपणे व्यक्त करत काम करणारा आणि सतत संपर्कात असणारा नगरसेवक हवा असल्याचं मत मांडलं.
नमस्कार काका, आपलं नाव काय?
नमस्कार मॅडम, सिद्धराम साहेबांना आसादे.
इथे समता कॉलनीमध्ये आपण किती वर्ष झाले राहताय?
मी पस्तीस वर्षापासून राहतो इथे.
इथल्या पस्तीस वर्षामध्ये तुम्ही समता कॉलनीचा विकास बघताय, तर तुम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून काय अडचणी आल्यात का इथे?
काही अडचण आलं नाही भाऊंचं, नेहमी त्यांचं इथं कामाचे सगळं कामं बिमं होतात, तर अडचणचा काही संबंधच नाही. तर जे नगरसेवक होते अर्चनाताई बारणे होते, तानाजी भाऊचे मिसेस होते, ताई होते आमचे.
हम्म, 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 हम्म. म्हणजे अर्चना ताईंनी खूप सारा विकास केलेला आहे इथला.
चांगलं काम केलं ताईने एकदम.
आता महानगरपालिकेच्या आपल्या निवडणुका येतात, तर तुम्हाला काय वाटतं, नगरसेवक म्हणून कोण हवंय तुम्हाला?
आम्हाला तानाजीभाऊ बारणे, चार नगरसेवक अभिषेक बारणे, पुढे आपला ताई आणि मनीषा सोनाली ताई गाडे आणि चार नगरसेवक आमचे बीजेपीचे.
सोनालीताई नमस्कार काका, आपलं नाव काय
नमस्ते सर. उद्धव श्रीरंग देवमाने, माजी सैनिक.
आणि आपण कुठे राहता?
मी समता कॉलनी वार्ड क्रमांक तेवीस मध्ये राहतो, थेरगाव.
आता तुमच्या वार्ड क्रमांकामध्ये आता प्रभागाच्या आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका चालल्या आहेत, तुमच्या वार्ड क्रमांक तेवीस मधून चार उमेदवार उभे राहिले, तुम्हाला नगरसेवक म्हणून कोण हवे?
नगरसेवक म्हणून मला या प्रभागातून तानाजी हरिभाऊ बारणे, अभिषेक बारणे, मनीषाताई पवार आणि सोनालीताई गाडे ही चारीची चारी हवेत, कारण यांचे जे काम आहे आतापर्यंत केलेलं हा फार उत्कृष्ट दर्जाचं आहे. तुम्ही रात्री दहा वाजता, बारा वाजता, दोन वाजता कधीही फोन करा, कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी ते सज्ज असतात आणि ते त्याचं उत्तर देतात आणि ते काम आम्हाला मार्गी लावून देतात. त्याच्यामुळे आम्हाला हे पाहिजे.
जे त्यांनी इथून मागे विकास केलेला आहे आणि पुढेही या समता कॉलनीचा विकास व्हावा याच्यासाठी तुम्हाला वाटतं की नगरसेवक म्हणून तानाजी बारणे, मनीषाताई पवार, सोनाली गाडे यांनी निवडून यावे, जेणेकरून अजून काय विकास असेल तो होईल.
अहो, आमच्या ह्या प्रभागामध्ये तुमच्या ड्रेनेजचं असेल, लाईटचं असेल, इलेक्ट्रिक बोर्डची साईडला सेपरेटर करून घ्यायचे असतील, ब्लॉकचं काम असेल, कुठल्याही परिस्थितीचं किंवा ड्रेनेज लाईन जाम जरी झाली तरी रात्री दोन दोन वाजता किंवा हॉस्पिटलचं काही काम असलं तरी रात्री दोन वाजता तीन वाजता जरी फोन गेला तरी तो माणूस रात्री येऊन आमच्याशी कनेक्ट होतो आणि तो आमचं काम सॉल्व्ह करतो.
म्हणजे तानाजी बारणे आणि सोनालीताई गाडे यांना तुमचा पूर्ण पाठिंबा आहे की त्यांनी नगरसेवक म्हणून निवडून यावे.
पूर्ण पूर्ण हो हो जरूर, शंभर टक्के आमचा विश्वास आहे की ते निवडून पण येतील.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
नमस्कार ताई, आपलं नाव काय?
मी ज्योती किशोर लांडगे,
कुठे राहता आपण?
थेरगाव वार्ड क्रमांक तेवीस मध्ये,
समता कॉलनीमध्ये आपण राहता. तुम्ही इथल्या स्थायी नागरिक, एक महिला म्हणून तुम्हाला इथे काय समस्या जाणवल्यात का
समता कॉलनी. हा, अ, नाही, अशा समस्या तर आम्हाला काही जाणवलं नाही. आमचा एक फोन आणि काम होते.
महिलांच्या सुरक्षितेबाबतीत?
नाही, इथं असं काही महिलांचाही प्रश्न निर्माण राहिलेला नाहीये. महिला इथं सुरक्षित आहेत, सगळ्या आपल्या आया बहिणी म्हणूनच इथे राहतात आणि त्याच्यासाठी आता काही असा प्रॉब्लेम झाला नाहीये महिलांना सुद्धा आमच्या इथे.
आता आपण पाहताय महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, तुमच्या प्रभागामधून नगरसेवक म्हणून तुम्हाला कोण हवे?
तसं म्हणायला गेलं तर आमचे इथले पहिलेचे जे नगरसेवक आहेत, अर्चनाताई होत्या, मनीषा, त्याच्यानंतर अभिषेक होते. खूप छान काम केलं ह्या लोकांनी आणि पाच वर्ष ते काम करतच होते. अनेक समस्या त्यांनी आमच्या सोडवल्यात. कुठलेही प्रश्न आम्ही घेऊन गेले, आधार कार्ड, पॅन कार्ड, ई श्रम, ई सेवा ते कार्ड, त्याच्यासाठी दवाखान्याचा कुठला प्रॉब्लेम असेल, इव्हन की म्हणजे बोलायचं झालं तर मनीषा पवारनी आणि अभिषेकनी सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये न सांगता लोकांना घरी डबे पोचवलेत. त्याच्यानंतर कोरोनामध्ये आमच्यावर एखाद्या टायमाला अशी वेळ आली की आम्ही काय करायला पाहिजे, तेव्हाही आम्ही नगरसेवकाला म्हणजे व्यक्तिगत फोन करून विचारलं की कोणतं इंजेक्शन घ्याय द्यायचं आमच्या मिस्टरांना, हे सुद्धा आम्ही आमच्या नगरसेवक लोकांना विचारलं आणि त्या टायमाला त्यांनी आम्हाला भरपूर साथ दिली. अर्चनाताई गेल्या त्याची उणी भासली प्रत्येक कार्यकर्त्याला, इतर रहिवाशींना, की एका हकीला ताई कोरोना काळामध्ये सुद्धा येत होत्या, त्या टायमाला त्यांनी विचार नाही केला की कसं त्यांच्यासोबत तानाजी असायचे आणि आम्हाला असं काही झालं ना नाही. आणि अर्चनाताई गेल्यानंतरही तानाजी साहेबांनी एवढं काम केलंय वार्डासाठी, भरपूर काम, ड्रेनेजचं झालं, कोणती समस्या झाली, घरगुती समस्या आपले व्यक्तिगत, ते सुद्धा तानाजींनी सोडवलेले आहेत. आणि इथले वार्डातले आहेत, वार्ड क्रमांक तेवीस मधले मनीषाचंही काम चांगले आणि सोनाली गाड्याचं जर बोलायचं झालं, नवीन चेहरा, तळमळ जास्त, धरारीच्या कार्यकर्त्यात बोलण्याला वक्तव्यात आहेत त्यांच्यामध्ये, भाषणं जर दिली तर चार तास बोलू शकतात. हे आम्ही त्यांच्या टॅलेंट बघितलंय सोनालीमध्ये सुद्धा. आणि आम्हाला आता परत तेच नगरसेवक पाहिजे, तानाजी, अभिषेक, मनीषा आणि नवीन चेहरा सोनाली गाडे, एवढंच बोलायचंय.
म्हणजे तुम्ही नवीन चेहऱ्यांना पण संधी देताय.
देणार ना, काम करणार आहेत तर नक्की देणार आम्ही त्यांना संधी. बस एवढंच.
धन्यवाद ताई. नमस्कार, आपलं नाव काय?
माझं नाव अखिलेश बिराजदार.
समता कॉलनीमध्ये किती वर्ष झालं राहताय आपण?
माझ्या जन्मापासून.
एक तरुणाच्या दृष्टीने तुम्हाला इथे समता कॉलनीमध्ये काय समस्या जाणवल्यात का? काय विकासात अडचणी?
ॲज अ युथ मला तर वाटत नाही की मला इथं काही असे आहेत काही, म्हणजे ते जेव्हापासून आलेत ना तेव्हापासून त्यांनी भरपूर साऱ्या गोष्टी केल्यात इथं. इव्हन युथला सुद्धा केल्यात, परत वयस्कर लोकांसाठी सुद्धा केल्यात, जे की खूप चांगले आहे, जे की व्हायला पाहिजे खरंच.
आता आपण बघतोय महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, तुमच्या प्रभाग क्रमांक तेवीस मधून चार कॅन्डिडेट उभा आहेत. एक युवकाच्या दृष्टीने बघितलं तुम्हाला नगरसेवक म्हणून कोण यावं की जेणेकरून अजून पुढे असाच विकास होत राहील तुमच्या समतानगरचा?
आता जेवढं मला माहिती आहे, जेवढ्या लोकांसोबत माझ्या भेटी आहेत, त्यांच्यापैकी मला असं वाटतं की अ, तानाजी बारणे हे परफेक्ट कॅन्डिडेट आहेत या इथे या आमच्या भागामध्ये. आणि प्लस अभिषेक बारणे, त्यांच्यासोबत सुद्धा माझी खूप चांगली ओळख आहे. त्यांनीसुद्धा भरपूर गोष्टींबद्दल आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे. इवन आम्हाला प्रत्येक अ, जेव्हा आमच्या गणपतीचा उत्सव असतो, दिवाळी असते, गुढीपाडवा असतो, तेव्हा त्यांचा खूप सपोर्ट आहे आम्हाला.
म्हणजे नागरिकांच्या मनोरंजनासाठी त्यांनी वेगवेगळे उपक्रम जमवले, त्यांच्या आरोग्याच्या संदर्भातल्या काही गोष्टी असेल त्याच्यासाठी उपक्रम घेतलेले आहेत, सगळ्यांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. आणि एक तरुण म्हणून तुम्हाला वाटतं की ते नगरसेवक म्हणून तानाजी बारणे असू द्यात, मनीषाताई पवार असू द्यात, सोनाली गाडे असू द्यात, अभिषेक बारणे असू द्यात, यांनी नगरसेवक म्हणून निवडून यावं, जेणेकरून की आता जो तुमचा विकास होत राहिलाय तो पुढेही होत राहील आणि तुमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना.
पुढे होत. येस, पूर्ण पाठिंबा आहे.
नमस्कार, आपका नाम क्या है?
मेरा नाम महेंद्र पाल है.
आप कब से यहाँ पर रह रहे हो?
अ, मैं भी समथिंग मुझे तीस पैंतीस साल हो गए यहाँ पे रहते हुए.
इस तीस पैंतीस साल में समता कॉलोनी में आपको कोई दिक्कत आई रहने में?
नहीं, प्रॉब्लम तो बहुत थे, बट यहाँ पे कैसा है कि जो हमारे यहाँ पे थे अर्चना ताई, वो लोगों ने बहुत सपोर्ट किया हमको. हमको कभी ऐसा मतलब महसूस नहीं होने दिया कि तुम यूपी बिहार से आए हो या कहाँ से आए हो, ऐसा कभी उनने ना मतलब ये नहीं होने दिया, फील नहीं होने दिया. उन्होंने सिर्फ हमको एक बताया कि तुम हमारे हो, हमारे जैसे ही रहो और जो भी कुछ प्रॉब्लम हो गई, पहले भी जितनी प्रॉब्लम थी, हमारे वन टाइम में उन्होंने सॉल्व करके दिया हुआ है.
अभी हम इधर म्यूनसिपालिटी के इलेक्शंस हो रहे हैं, नगर सेवक ब- आप, आप, आपके एरिया में होगा, आप चार कैंडिडेट खड़े रहे आपके यहाँ से, तो आपको कौन चाहिए नगर सेवक के?
मैं भी तानाजी बारणे. हमारे लिए अर्चना ताई भी पहले थी, आज वो एक्सपायर हो गया, हमारे दिल में थे वो, आज उनके वो हस्बैंड है, बट वो हमारे लिए बहुत अच्छे हैं. अभी भी हम अगर एक कॉल भी करेंगे तो इमीडिएट तुरंत भाग के आते हैं. हमको ऐसा महसूस नहीं होने देते कि तुम महाराष्ट्र से नहीं हो, तुम बाहर के हो, ऐसा कभी महसूस होने नहीं दिया उन्होंने.
तो आपको लगता है कि आगे भी आपको ऐसा कोई महसूस ना करवाए और यहाँ पर जो विकास है वो हो होता रहे, इस वजह से आपको लगता है कि तानाजी बारणे जो है परफेक्ट कैंडिडेट है, वो नगर सेवक बन के आए यहाँ पे, आपका पूरा पाठिंबा है उनको.
मैं भी हंड्रेड एंड वन परसेंट पूरा पूरा पूरा, हमारी पूरी फैमिली उनके साथ में है.
नमस्कार आजी, आपलं नाव काय?
माझं नाव पुष्पा पोपट मोहिते. अं, मी आता पंचवीस वर्ष झालं राहते.
समता कॉलनीमध्ये किती वर्ष झालं राहताय? या
पंचवीस वर्ष झाले मी समतामध्ये राहते.
या पंचवीस वर्षामध्ये तुम्हाला काही ते समस्या जाणवल्या का?
हो, मला भरपूर समा म्हणजे सगळं मला जे काही आहे ना, आजपर्यंतची जी कामं केलेत, जसे म्हणजे कम कमळ निवडून आल्यापासून तर आमच्या प्रभागातील हे चार चार उमेदवार तानाजी बारणे, अभिषेक बारणे, मनीषाताई पवार आणि सोनाली गाडे भरपूर आमच्या प्रभागात तेवीस मध्ये कामं केलेले आहेत त्यांनी. निम्म्या रात्रीला फोन केला ना तरी ते चारही उमेदवार उचलणार म्हणजे उचलणार. आणि फक्त बोल बोलणार हे माझं काम आहे आमच्या कॉलनीतलं. हा मोहिते मावशी आम्ही उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत लोक आमच्या दारात लोकांना पाठवून काम करायला होतात.
आता माहिती आहे आजी तुम्हाला महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, तर नगरसेवक म्हणून तुम्हाला कोण पाहिजे?
हो, नगरसेवक म्हणून आम्हाला चारही उमेदवार मला पाहिजेत. चारही उमेदवार माझ्या तेवीस प्रभागात पाहिजेत आणि खूप खूप हुशार आणि खूप असे म्हणजे लहान थोरांना सुद्धा मान देणारे हे चारही उमेदवार आणि स्त्रियांना पण तितकाच मान आणि जेंट्सला पण तितकाच मान चारही उमेदवार देतात आणि मला त्याचा खूप अभिमान आहे आणि मला खूप छान वाटतं. सगळ्या सहज जरी रस्त्यावरून चालले ना तर हे उमेदवार ओ मावशी या ना, चारही पण बरं का, ताईंच्या तिकडे गेला तरी मोठे मावशी या, सोनाली, अभिषेक बारणे आणि अभिषेक बारणे हे चारही उमेदवार कुठले काम असू द्यात, मुलांचं नाही का हे फॉर्म वगैरे भरून द्यायचं, त्या काय मिळतं ना त्यांना त्याचं ते फॉर्म, हा स्कॉलरशिप, सॉरी स्कॉलरशिप, हे ते बायांचं सगळं. आता माझा माझा मी ह्याचा भरला नव्हता अजून फॉर्म, पण आता फोन केलता भाऊंना, दोघी दोन्ही म्हणले तुमचा नक्की विधवाचा फॉर्म आम्ही भरून देऊ. आणि योजना करतात ते आमच्यापर्यंत पोहोचवतात, पण फोन आम्हाला पर्सनली करतात आणि पर्सनली फोन केला की त्यांच्यापासून आम्हाला सगळ्या योजनांची माहिती मिळते.
म्हणजे सरकार ज्या काही योजना देते त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवतात.
म्हणून मला असं वाटतं तेवीस प्रभागामध्ये आमचे चार उमेदवार शंभर टक्के आले पाहिजेत, हे माझ्या माता भगिनींना नम्रतेची विनंती आहे. वोटिंग पाच दिवसात आले तर पाच दिवसात आपण मतदान केंद्रावर जाऊ, घाबरायचं नाही, भ्यायचं नाही, काय नाही, बिनधास्त कमळाच्या चिन्हावर शिक्का मारायचा आणि कमळाला निवडून द्यायचं.
नमस्कार ताई, आपलं नाव काय?
अ, माझं नाव अर्चना भोसले.
समता कॉलनीमध्ये किती वर्ष झाले राहताय आपण?
मी बरीच वर्ष इथे राहते, म्हणजे जन्मापासून इथेच राहते.
जन्म झाला.
जन्मापासून तुम्ही इथे राहते, लहानाचे मोठे इथेच झालाय तुम्ही. एकूणच एक महिलेच्या दृष्टीने तुम्ही विकास आणि ते काय विकास काय काय बघितलाय आणि काय समस्या जाणवल्यात का तुम्हाला इथे?
हो, इथे पाण्याच्या ड्रेनेजच्या समस्या आहेत, पण वेळोवेळी इथं नगरसेवक सॉल्वसुद्धा करतात आणि अर्ध्या रात्रीसुद्धा जरी कॉल केला तरी ते आमच्या हाकेला धावतात आणि अ, म्हणजे कामगार वगैरे पाठवून ते कामं करून घेतात इथले.
आजी, आता आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका येतात, एक नगरसेवक म्हणून तुम्हाला कोण हवे?
तानाजी भाऊ बारणे, अर्चनाताई हे, मनीषाताई पवार आणि अभिषेक बारणे, सोनाली गाडे.
सोनाली गाडे.
यांना तुमचा पूर्ण पाठिंबा आहे.
हो, पूर्ण पाठिंबा आहे आमचा. आमचा म्हणजे हक्काचंच मत समजा आणि आम्हाला त्यांच्याशिवाय कोणी नको आहे. आम्हाला कधी पाहिजे तर इथले तर जवळ पण आहे आणि कोणत्या गोष्टीला आम्हाला ते नाही म्हणत नाहीत. कसलं बी काम हाताला टाकून कधीही फोन करा, आमचे ते कामं करतात आणि आम्हाला तेच पाहिजे.
सगळ्या गोष्टीला आमचा त्यांचं म आमचं मत बहुमत सगळं आमच्या घरच्याचं, आमच्या नातेवाईकाला इथं आहेत तेवढ्यांना सांगितलंय आम्ही. आमचे माझे तीन दीर आहेत, जावा आहेत, त्या मुलं आहेत, ती सर्वांना मी सांगितलेलं आहे की हे असे असे आहेत, चांगले आहेत, त्यांनाच निवडून द्या.
नमस्कार, आपलं नाव काय?
बाळासाहेब मारुती भद्रे.
समतानगरमध्ये किती वर्ष झालं राहताय आपण?
मी चाळीस वर्ष झाले, चाळीस वर्ष.
एकूण चाळीस वर्षाच्या कालखंडामध्ये आपण बघितलं इथला विकास काय काय झालाय आणि तुम्हाला काय एक सामान्य नागरिक म्हणून समस्या जाणवल्या का?
विकास भरपूर झाला. तानाजी भाऊ म्हणजे अर्चनाताई आल्यापासून पुढं जास्त विकास झाला आणि आता पाच वर्षे म- म- मतदार नसताना सुद्धा त्यांनी भरपूर कामं केली तशी.
म्हणजे इथून मागे प्रशासनावरती काय म्हणतात इथं कोणी नव्हतं तरी त्यांनी इथलं एक आधीचे नगरसेवक होते या नात्याने त्यांनी नागरिकांवरती पूर्ण म्हणजे विकास करण्यात, त्यांना कुठल्या अडीअडचणी आहेत त्याच्या वेळेस त्यांनी पूर्ण मदत केलेली आहे.
तरी पण त्यांनी केलेली.
आणि आता आपण बघताय महानगरपालिकेच्या निवडणूक येतात तर तुमच्या प्रभाग क्रमांक तेवीस मधून चार कॅन्डिडेट आहेत, तुम्हाला काय वाटतं नगरसेवक म्हणून कोण निवडून यावं?
तानाजी भाऊ असतील, तानाजी भाऊ बारणे असतील, अभिषेक असतील, परत आपल्या गाडे मॅडम असतील आणि अं, मनीषाताई अं, पवार असतील, हे शंभर टक्के येणार आहे.
आणि तुमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना?
पूर्ण माझाच काय सगळं थेरगावचं आहे.
आणि तुम्हाला काय वाटतं ते निवडून आले नगरसेवक म्हणून अजून काय विकास होणं अपेक्षित आहे?
हे हेच सगळे रूप आणि आणखीन काही समजा अं, डांबरी रोड आहेत, ब- बाकी आणखीन काही सुविधा आहेत त्या ते शंभर टक्के पूर्ण करणार होते, कारण की सत्तेवर नसताना सुद्धा ते काम करत राहिलेले, असा विषय.
इथला एक जागरूक नागरिक म्हणून तुम्हाला वाटतं की नगरसेवक म्हणून बारणे यांनी निवडून यावं आणि तुमचा पूर्ण पाठिंबा आहे त्यांना?
पूर्ण पाठिंबा म्हणजे रात्रंदिवस कधी पण त्यांनी ते- आम्ही कधी फोन केला त्यांना तर ते कधी हजर असतात असे.
नमस्कार, आपलं नाव काय?
लक्ष्मण शिंदे.
आपलं दादा?
प्रकाश सावंत.
किती वर्ष झालं आपण इथे राहताय?
आम्ही चाळीस वर्ष झाले इथे राहतोय.
चाळीस वर्षामध्ये एकूणच विकास आणि काय समस्या जाणवल्या तुम्हाला?
नाही, काय नाही, विकास खूप छान झालेला आहे. तानाजी भाऊ आल्यापासून आम्ही जेव्हाही कधीही त्यांना कॉल केला तर ते कंटिन्यू हजर असतात.
आता महानगरपालिकेच्या निवडणुकीत आल्यात, आपल्या प्रचारालाही सुरुवात झाली, म्हणजे निवडणूक आता शिगेला जाऊन पोहोचलाय प्रचार पण आणि आता निवडणुका होतील, तुम्हाला काय वाटतं नगरसेवक म्हणून तुमच्या मनात कोण आहे, कोण हवंय तुम्हाला?
आम्हाला भाजप पाहिजे आणि भाजपचं पूर्ण पॅनल येणार.
त्यांनीच काय यावं अशी अपेक्षा आहे तुमची?
त्यांनी जे विकास करतात किंवा हे आरोग्य बिरोग्य गटार वगैरे हे व्यवस्थित ते करतात, बघतात व्यवस्थित.
नाही ते
तुम्हाला काय वाटतं नगर विकास म्हणून कोण?
प्रत्येक कामं म्हणजे ते प्रत्येक कामं स्वतःहून येऊन बघून कामं करतात ते. म्हणजे असे काही प्रॉब्लेम आला, फोनवरती जर कॉल केला तर लगेच माणसं पाठवतात, लगेच कामं होऊन जातात.
आमच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या या सर्वेक्षण आणि नागरिकांच्या प्रतिक्रियांवरून एक बाब स्पष्टपणे समोर येत आहे. प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये सध्या राजकीय वातावरण पाहता आणि नागरिकांच्या मतांचा आढावा घेतला असता भाजपच या प्रभागात वरचढ असल्याचं चित्र दिसून येत आहे. मात्र अंतिम निर्णय मतदारांच्या हाती असून येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.